Okay, noted, thanks असं.
इकडं देवराईची संकल्पना आहे. प्रत्येक मंदिराच्या बाजूला एक देवराई असते, जंगली वाढलेली झाडं असतात आणि त्या लोकांच्या मनामध्ये एक संकल्पना असते, त्या झाडाला जर कुऱ्हाड लागली, <clears throat> त्या झाडांना जर काही नुकसान झालं तर माझं नुकसान होणार आहे. त्यामुळे ती झाडं तोडली जात नाहीत आणि त्या देवराया त्या आजही शतकानुशतके अशा प्रकारचे वाढत आहेत आणि अजूनही ते इकडचे निसर्ग संपदा टिकून आहे, त्यामुळे टिकून आहे किशोरजी. म्हणून इथल्या श्रद्धा जो आहे ते आपण जे म्हणतो ना की थोडंसं कदाचित काही वेळा अंधश्रद्धा होत आहेत मान्य आहे मला त्याच्यामध्ये, पण त्यातला जो श्रद्धाभाव आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि तो गुण मला वाटतं फार महत्त्वाचा आहे. त्यातला एक प्रसंग मला किशोरजी अजून आवर्जून सांगायचा आहे. आल्या आल्याच एक 2-3 महिन्यामध्येच देवरुख पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अगदी टोकावरचं गाव आहे, अगदी कोल्हापूर जिल्ह्याच्या बॉर्डरवरचं, तिथे एक दिवस मंदिराची चोरी झाली, दानपेटी चोरी फोडली गेली. <clears throat> आणि मी म्हटलं आता सारख्या दानपेटी फोडल्या जायच्या, म्हणून मी पण गेलो. म्हटलं नाही जाऊन बघायचंच नेमकं काय प्रकार आहे. अगदी गाडी लावून चांगला 1-1.5 किलोमीटर चालत जाऊन मंदिरात जाऊन बघून आलो. आणि मी तिथे गेल्यानंतर मी सहज म्हटलो, पाटील होता, पोलीस पाटील होते आमचे, तिथले इन्चार्ज होते, पोलीस होते कर्मचारी. मी म्हटलं एवढ्या दूर एवढ्या आतमध्ये बाहेरून काही चोर येणं शक्य नाही, हे काय केलं का? म्हणले गावातलंच कोणतरी केलं. पोलीस पाटील लगेच उत्तरला, साहेब शक्य नाही, गावकऱ्यांकडे शक्य नाही. म्हणलं असं कसं तुम्ही बोलता? तुम्हाला इथल्या गावातल्या प्रत्येक माणसाची इथल्या देवावर इतकी श्रद्धा आहे की त्यांना माहिती आहे इथे जर मी देवाचं काही वाईट करेल तर उद्या चालून इथं लोळा पांगळा पडेल, माझं काहीतरी बरं वाईट होईल, माझ्या घरात कोणतरी जाईल, अशा प्रकारची श्रद्धा त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून इथे गुन्हेगारी कमी आहे किशोरजी. कोकणामध्ये गुन्हेगारी कमी असण्याचं कारण जे आहे इथला श्रद्धाभाव, देवावरती असलेली प्रचंड अशा प्रकारची आघात अशा प्रकारची श्रद्धा लोकांच्या मनामध्ये आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा अनुभव मी तो घेतलेला आहे. त्या संस्कृतीमध्ये मला खऱ्या अर्थानं रममाण व्हायला पण आवडतं. मी अनेक सभा समारंभामध्ये अनेक प्रकारच्या उत्सवामध्ये मी सहभागी झालेलो आहे. अगदी आपण पालखीसुद्धा नाचवलेली आहे आणि खूप आनंद येतो काजी साहेब. मला वाटतं हा जो गुणधर्म आहे हा मला वाटतं कोकणातल्या लोकांनी आपण कायम ठेवला पाहिजे. त्याचा आपण जे काही ही जी परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे ती कशी पुढे राहील हे निश्चितपणे कायम ठेवलं पाहिजे. त्याबद्दल मी त्यांचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनतेचा मी आभारी आहे. दुसरा एक गुणधर्म जो मला आवर्जून जाणवला तो आहे भूतदया. पशुपक्ष्यांबद्दल, जनावरांबद्दल त्याच्याबद्दल इतकी प्रचंड भूतदया त्यांच्या मनामध्ये आहे. एक बातमी मी वाचली होती मध्यंतरी, राजापूरमध्ये एक जो ग्रेट हॉर्नबिल, जो इतर कोकणातला पक्षी आहे, मोठ्या चोचीचा पक्षी जो आहे, तो इथं बऱ्याच ठिकाणी माझ्या बंगल्याच्या बंगल्यामध्ये पण त्याची जोडी आहे. इथं आपल्या पोलीस परेड ग्राउंडवरती पण एक जोडी होती, पण ती काही झाडं तोडल्यामुळे आता दिसत नाही ती. परंतु ती एक बातमी आली होती की राजापूरमधल्या त्या झाडावरती एक घरटं हॉर्नबिलच्या एक जोडीने बनवलं होतं आणि ते तिथं ते जोडी राहत होती. परंतु तिथे कुणीतरी फिरस्ते वाटसरू आले होते किंवा ते व्यवसाय करणारे लोक आले होते, झाडाच्या बुंद्याशी तिथं ते आपली झोपडी टाकून राहत होते. आणि मग त्यांची लहान मुलं, ते स्वतः त्यांचा गोंधळ असल्यामुळं त्यांना त्या जोडीला त्रास व्हायचा. म्हणून तिथल्या गावकऱ्यांनी ठरवलं की जोडी ही जे काही इथं वाटसरू लोक थांबलेले आहेत त्यांना इथून दूर केलं पाहिजे. आणि त्यांनी त्या लोकांना सांगितलं की त्यांना पक्ष्यांना त्रास होतोय, तुम्ही इथं राहायचं नाही. त्यांना तिथून बाजूला केलं. इतकी प्रचंड श्रद्धा, इतकी भूतदया त्या हॉर्नबिल पक्षावरती की त्यांना त्रास होऊ नये म्हणून माणसाने पण किती नियम पाळले पाहिजेत, अशा प्रकारची भूतदया पाळली जाते. पण कधी कधी थोडासा त्याचा अतिरेक पण होतो. आपल्याकडं खास करून जे मोकाट जनावर आहेत, अर्थात गोमाता, तिचं आपण पालन केलं पाहिजे, त्याचं आपण संगोपन केलं पाहिजे, ह्या गोष्टी निश्चितपणे आहेत. पण कधी कधी त्याच्यावरनं आपण बघतो की मी एकदा आकडेवारी करून दिली होती किशोरजी, की जनावरांना धडक देऊन किती लोकांची डेथ झालेली आहे, किती लोक जखमी झालेत किंवा किती गायी जखमी झाल्यात, याची आकडेवारी आपल्याला सर्वांना काढून दिली होती. आता रिसेंटली सुद्धा ते तरुण मुलगा त्याच्यामध्ये परवा एका काळ्या गायीला धडकून मयत झाला. भूतदया अतिशय चांगला गुणधर्म आहे, पण मला वाटतं काही ठिकाणी त्याचा थोडासा अतिरेक होतो आहे. परंतु भूतदया असलीच पाहिजे. सगळ्याच म्हणजे प्राणी मात्रांवरती आपल्याला प्रेम कसं करता येईल, निश्चितपणे तो जो गुणधर्म आहे तो शिकवतो. दुसऱ्या इथल्या लोकांच्या मध्ये एक साधेपणा आणि आहे त्या प्राप्त परिस्थितीमध्ये ठेवले आणि तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, अगदी तसंच आहे. मी मध्यंतरी एक दिवस आमच्या घरी मी पूजा ठेवली होती, सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि त्याला एक भटजी बोलवले होते. इथे ते वेद पाठशाळा इथं आहे, हा जाडगावला, ते तिथं मी बोलवलं. मी त्यांना म्हटलं किती विद्यार्थी आहेत तुमच्याकडे? आमच्याकडे 15 विद्यार्थी आहेत आणि आम्ही 3 शिक्षक आम्ही त्या ठिकाणी शिकवतो. म्हणलं सगळ्या वेदांचं पठण आम्ही करतो, वेदांचं शिक्षण करतो. म्हटलं मग एवढं सगळं हे सगळं करता, मग तुम्हाला कोणाचं तरी डोनेशन असेल, कुणीतरी तुम्हाला काहीतरी मदत देत असेल, कोणीतरी काहीतरी तुम्हाला हे करत असेल. नाही नाही, छे छे, गरज नाही आम्हाला. चालतं कसं तुम्हाला? वेद पाठशाळेच्या आवारामध्ये 25 नारळाची झाडं आहेत, त्या नारळाच्या झाडांचं जे उत्पन्न येतं त्याच्यावर आमचं चालतं. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच आहे की अतिशय कमी स्रोतामध्ये, कमी उत्पन्नामध्ये कशा प्रकारे आपल्याला राहता येईल त्याच्याबद्दल समाधानी आहे. प्रत्येकजण समाधानी असतो. कुठेही वखवकलेपणा किंवा जास्तीचं मला पाहिजे, मला जास्तीचं आपल्याला काहीतरी उत्पन्न मिळालं पाहिजे, पैसा कमावला पाहिजे, अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची प्रवृत्ती इथल्या लोकांमध्ये नाही. आणि त्याचा मला फार शिकायला मिळालं आणि त्याचा निश्चितपणे मला सुद्धा पुढच्या आयुष्यामध्ये निश्चितपणे उपयोग करून घेता येईल. अजून एक मला शेवटचा एक आणि महत्त्वाचा गुणधर्म जो आहे सगळ्यांनाच माहिती येतो, खूप लोक चिकित्सक आहेत, भयंकर चिकित्सक आहेत, हा, आणि कायद्याचा किस काढणार आहेत. म्हणजे आता मला इथं आम्ही आमच्याकडे अर्ज शाखा एक आमच्याकडे आहे आणि तिथे येणारे जे अर्ज आहेत त्या अर्जांवरची जी आम्ही जी कारवाई करतो, कारवाई केल्यानंतर त्याला एक समजपत्र द्यायचं असतं अर्जदाराला. समजपत्र दिल्यानंतर त्याला कळवायचं असतं की तुमचा असाच अर्ज आम्ही निकाली काढला, कारवाई केली. त्या समजपत्रावरती दुसरा अर्ज येतो की असा अशा प्रकारे तुम्ही हे जे लिहिले मला त्यातलं वाक्य चुकीचं आहे आणि ह्याच्यावर खुलासा आम्हाला करावा, ह्याच्याबद्दलचा आम्हाला इतका प्रचंड चिकित्सा करणार आहेत. परंतु परंतु त्यातही सुद्धा म्हणजे ती लोकं जी आहेत ना, इतकी मनाने प्रेमळ असतात. मला परवाचं एक उदाहरण आठवतं. माननीय पालकमंत्री महोदयांचा बंगला हे दौरा होता आणि त्यांचा कॉन्व्हॉय जो आहे तो कलेक्टर ऑफिसच्या परिसरामध्ये <clears throat> थांबलेला होता आणि समोर नो पार्किंगचा बोर्ड होता आणि तिथं कॉन्व्हॉय थांबलेला होता. पोलीसच्या गाड्या, आपल्या स्कॉर्पिओ आणि साहेबांची गाडी आणि ते सगळं थांबलं होतं. एक तरुण एक मुलगा आला माझ्याकडे इथे ऑफिसला. काय चाललंय, काय चाललंय? म्हणलं, काय झालं साहेब? नो पार्किंगच्या याच्यामध्ये गाड्या थांबलेल्या आहेत. हे फोटो बघा, हे फोटो बघा. बसा तुम्ही पहिले, शांत तरी बसा, बसून आपण बोलूया काय तुमचं. नाही सर, हे पण मी माझी गाडी पार्किंगला लावली तिथे, लगेच तुमच्या हवालदारांनी फोटो काढला आणि मला चलान दिलं, मला 1000 रुपयाचा दंड त्यासाठी त्या ठिकाणी लावला. हे कसं काय चालतंय? तुम्ही शांत बसा, बोला, पण बोलूया बोलूया म्हटलं. म्हटलं, त्या पोलीसच्या गाड्या त्यांना तसे ते नियम, ट्रॅफिकचे नियम, VIP security असेल ते व्हायोलेट करायचे त्यांना अधिकार आहेत, तसं काही प्रॉब्लेम नाही. पण मग आम्हाला काय नाही तसे अधिकार? म्हटलं, ते मला पण नाही आहेत. मग त्यांना मी माझे मेसेज उघडून दाखवले. म्हटलं, बघा, MH 01 DK 4064 गाडी कोणाची आहे? हां, धनंजय रामचंद्र कुलकर्णी. आणि त्यांच्या नावावर दंड किती आहे? 12,000चा दंड पेंडिंग आहे. मग ते खुश झाले. मग बस. म्हटलं, तसं सामान्य माणसाने थोडंसं आपल्याला सगळे नियम आपल्याला पाळावं लागतात आणि असं नो पार्किंग ठिकाणी जर नाही पाळले, शिस्त नाही पाळली, आपल्या शहरात शिस्त कशी राहील? आणि मग ते खुश झाले.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.